हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आपण आहे ना मिसळ बन मिसळ बनवणार आहोत. त्यासाठी मी ही पावशेर मटकी घेतलेली आहे, मोड आलेली, म्हणजे घेतली म्हणजे मी घरीच बनवले, मोड आणलेले आहेत. हे बघा किती छान असे भरपूर असे मोड आलेले आहेत. तर हे पहा, आता मोड घेतले की आलेले आहेत. तर आपण मटकीची तयारी करूया मिसळीची. तर हे पहा, कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे, गरम झालेली आहे. त्यात आता थोडं तेल घालूया. तेल गरम झाले ना, थोडीशी मोहरी, जिरं. मी हे तीन माणसासाठी मिसळ बनवणार आहे, त्यासाठी थोडीशी मटकी घेतलेली आहे. जिरं मोहरं तडतडली ना, थोडासा कांदा घालणार आहे. कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला, जास्त असा तांबूस वगैरे नाही करायचा, ट्रान्सपरंट होईल इथपर्यंतच परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यात थोडीशी हळद घालू. हे बघा, आता मटकी घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. मीठ घालूया चवीनुसार. आता पाणी घालूया. हे पाच झाकण ठेवूया, दहा मिनिटं शिजून देऊ. तोपर्यंत बाकीचा मसाला तयार करून घेऊया आपण. हे पहा, आपली मटकी आता शिजून झालेली आहे. हे कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर याचा आपण वाटण करून घेऊया. ह्या प्रकारचा मसाला तयार केला ना, छान असं मिसळीला चव येते. त्याच्यात थोड्या आपल्या डाळ्या घालायच्या आहेत. हे बघा, दोन चमचे डाळ्या घातली आहेत मी. आता हे मी सगळं बारीक करून घेते मिक्सरमध्ये.
हे पहा, आता कढई गरम केली आहे, पण मसाला वाटलेलीच कढई घेतलेली आहे. मिसळला थोडं जरा तेल जास्तीच घालायचं, म्हणजे छान असा तरी येते. तर तेल गरम होऊन देऊया. हे पहा, मी हे वाटण वाटून घेतलेलं आहे छान असं. मटकी पण मी पंधरा मिनटं शिजून घेतली पातेल्यातच. हे पहा, छान अशी मटकी पण शिजलेली आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. मोहरी घातली मी अर्धा चमचा, जिरं घातलं अर्धा चमचा. छान तडतडून द्यायचे आपल्याला, चांगला तडका बसला पाहिजे. जिरी मोहरी तडतडली ना मग छान अशी फोडणी बसते आपल्या भाजीला, कोणत्याही चव छान लागते. आता हिंग घातला मी थोडा, आणि आपण आता केलेलं वाटण घालून घेऊया. चांगला असं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. माझी लाईट गेली त्यामुळे तुम्हाला मी मसाले भाजलेले दाखवले दाखवता आले नाहीये. हे पहा, चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया मसाला. झाकण ठेवते जरा. हे पहा, छान असं आपलं तेल सुटले मसाल्याला. कढीपत्ता मग अशी फोडणी टाकायचं विसरले मी, कढीपत्ता घालूया. आणि पहा, कांदा लसूण मसाला, हा लाल तिखट, धना पावडर आणि हळद हे सर्व घालून घेऊया आपण. सर्व मसाले आपण आता याच्यामध्ये परतून घेऊया. हे पहा, आपण आता झाकण काढून पाहूया. बघा, मसाल्याचा कसा कलर पण छान असा बदलला आहे, मस्त कलर आलेला आहे. हे बघा, साईडने कसं तेल सुटलंय. आता आपण शिजलेली मटकी घालून घेऊया. तुम्हाला पाहिजे तशी तितकी पातळ मिसळ बनवायची. आपण अजून याच्यात गरम पाणी करून घालायचे. हे पहा, आपण आता चवीनुसार मीठ घालून घेऊ. आपण मटकी शिजताना पण मीठ घातलं होतं, त्यामुळे व्यवस्थित प्रमाणात घाला. आता छान असं शिजू देऊया, पाच ते सात मिनटं शिजू देऊया, म्हणजे छान असा तरी येईल.
हे पहा, आता उकळी यायला लागलेली आहे. भरपूर अशी आपण कोथिंबीर घालू आणि सहा सात मिनटं शिजवून देऊ. तर हे पहा, आपली मिसळ तयार झालेली आहे. किती छान अशी पहा, खूप पातळ पण नाही आहे आणि छान अशी चवदार मिसळ आपली एकदम तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही माझी मिसळची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रोजरोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आपली मिसळ तयार झालेली आहे.
हे पहा, आपली मिसळ तयार झालेली आहे. किती छान अशी तरी पण आलेली आहे. तर बघा, आपण आता प्लेट भरूया. थोडं फरसाण घालायचं, कांदा घालायचा, कोथिंबीर घालायची आहे, लिंबू पिळायचं. आपली मिसळ रेडी. हे पहा, आपली मिसळ तयार झालेली आहे. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.